रेशीम शेतकरी मेळावा मेळाव्यासाठी आपल्या संचालनाचे उपसंचालक श्री ढवळे सर, आपल्या तिन्ही जिल्ह्याचे जिल्हा रेशीम विकास अधिकारी यांचं मी रेशीम चॉकलेट सेंटर भेंडेगावच्या वतीनं मनापासून स्वागत करतो. कारण धावपळीच्या त्या काळामध्ये यांनी आपल्यासाठी वेळात वेळ देऊन इथं आले. तर सर, आता हॉटेलला आम्ही कार्यक्रम ठेवला, याचं कारण की पाऊस येईल आणि पाऊस येऊन पण गेला. पावसानं हजेरी लावल्यामुळं आम्ही हॉटेलला ठेवलं. मला बरेच जण विचारलं की बाबा कार्यक्रम धाब्यावर ठेवला, धाब्यावर ठेवला. मी म्हणलं रेशीमचं एक डिपार्टमेंट सोडून सगळ्या डिपार्टमेंटच्या बैठका ह्या मला धाब्यावरच होतात, म्हणून बाकीचे जे डिपार्टमेंट आहेत
फक्त सकाळी नाही होत, रात्री होत.
काय सर महत्वाच्या बैठका आहे दुपारनंतर तिथंच असतात. आता जवळजवळ सगळ्या डिपार्टमेंट संग मी बसून आलोय. तर म्हणलं बाकीचे डिपार्टमेंट हे शंभरच्या स्पीडनं पळायलेत, पण आपलं रेशीम करायला नेमकं सत्तर ऐंशीनच चालू आहे. तर आपली एकदा धाब्यावर बैठक झाली म्हणजे आपलं पण शंभरनच जाईल, याच्यात शंका राहणार नाही. म्हणून ही बैठक आपण धाब्यावर ठेवली म्हणायला काही हरकत नाही. तर विनोदाचा भाग सोडला तर सर, आता जे जिल्ह्यात शेतकरी वाढीसाठी सगळेजण प्रयत्न करत आहेत, प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक अधिकारी पण तेवढ्या पाठपुराव्यानं सगळेजण आम्ही मेहनत घेतोय. पण विषय असा आहे की शेतकरी का वाढत नाही, तर शेतकरी आपल्याकडे का वळत नाहीत, याचं एक कारण आहे की सर आपण लागवडीचं जे क्षेत्र आहे ते आपल्या डिपार्टमेंटकडून एका एकरसाठीच आपण एम आर जी एस अंतर्गत ठेवलंय. पण त्याच्यामध्ये काय व्हायले नेमकं की आपण एक एकरची लागवड करायलो, त्या एक एकरची बॅच यायला आपल्याला भरपूर वेळ लागते पहिल्या वर्षी आणि कमी बॅचेस होतात. जर हे क्षेत्र सर आपण एका एकरहून दोन एकरची आपण मर्यादा ठेवली आणि दोन एकरला परवानगी दिल्या आपल्या लेवलून, तर प्रत्येक दोन एकरचं अनुदान जर एम आर जी एस अंतर्गत आपल्या प्रत्येक शेतकऱ्याला जर दिलं तर याच्यामधून काय होईल की जे एक बॅच निघाल्याच्या नंतर शेतकऱ्याकडे पंचेचाळीस दिवसाचं जे पिरियड आहे गॅप, त्या गॅपमध्ये त्या शेतकऱ्याला जे रिकामपण राहिले आणि त्याच्यामध्ये थोडा निगेटिव्हपणा येते की किंवा थोडं निग्लेक्ट असते ते पंचेचाळीस दिवसात माणूस, तर त्या व्यक्तीला वेळ मिळणार नाही. आणि वर्षभराच्या ज्या आपल्या चार बॅच होतात तर त्या सलग शेतकऱ्याच्या आठ बॅच होतील दर महिन्याला बॅच घेतल्यामुळं. तर माझी एक आपणास विनंती राहील की आपण जे ई जी एस मार्फत आपण कार्यक्रम राबवायला तर एका एकरून दोन एकर मध्ये केला पाहिजे. आता बाकीच्या डिपार्टमेंटचं सांगायचं गेलं तर काय काय जागी उदाहरणार्थ बांबू लागवडला एवढं अनुदान आहे पण प्रत्यक्षात काहीच नाही. तर आपलं प्रत्यक्षात काम आहे पण त्या अनुदानाच्या बाबतीत आपण थोडंफार कमी पडायलो. दुसरा सर महत्त्वाचा प्रश्न असा आहे की आपले जे तांत्रिक मान्यता जे प्रमा आहेत त्या तहसील लेवलला नाही ठेवल्या पाहिजे. प्रत्येक डिपार्टमेंटचा आता सेपरेट झाली की ज्या डिपार्टमेंटचा त्या डिपार्टमेंटला आपण प्रमा देतो, पी एस द्यायलो. याचं कारण आहे की तिथल्या तिथं फॉलोअप लगेच होईल आणि मस्टरची लेवल ही पण त्या डिपार्टमेंटला आता सगळीकडं स्वतंत्र अधिकार दिले. पण रेशीम कार्यालयाची प्रॉब्लेम असा आहे की आता इथं चार पाच तालुक्याचा कार्यक्रम चालते. समजा उदाहरणार्थ वसमतचं याचं मस्टर आहे शेतकऱ्याचं, ते हिंगोलीला न्या, पुन्हा हिंगोलीहून इथं एम I S करायला या, आणि तहसीलदार साहेबाच्या मागं भरपूर सगळीकडचं व्याप असते. त्याच्यामध्ये शेतकऱ्याचे बरेच मॅन्डेट्स हे मायनस व्हायले, तिथं शेतकऱ्यांचं आर्थिक नुकसान व्हायले. तर माझं असं आपणास विनंती आहे की आपण हे जे तांत्रिक मान्यता देण्याचा जे प्रोग्राम आहे ते सगळे पॉवर तुम्ही रेशीम कार्यालयाला द्या, एकाच कार्यालयामार्फत झालं पाहिजे, म्हणजे दहा ऑफिसला आपल्याला चकरा मारायची गरज पडणार नाही. या दोन गोष्टी आपण प्रकर्षाने केल्या पाहिजे. जर दोन एकरची लागवड झाली तर शेतकऱ्याला अजिबात वेळ मिळणार नाही, बॅच मागे बॅच निघतील. शेतकऱ्यामध्ये जे थोडं निरुत्साहाचं वातावरण आहे ते उत्साही होईल आणि अनुदानात वाढ झाल्यामुळे शेतकरी सक्षमपणे काम करू शकेल. या दोन बाबी जर सर आपल्या या महत्त्वाच्या झाल्या. आणि राहिली तिसरी गोष्ट की शेतकऱ्याची, तर शेतकऱ्याच्या समोर जाताना आम्हालाही सांगताना थोडं अजून जास्त छाती ठोकून सांगता की बाबा एवढं अनुदान आहे, तुम्ही करा, सलग दोन एकर क्षेत्र राहिलं तर तुम्हाला बॅच मागे बॅच काढता येतील. आणि शेतकऱ्याची संख्या कमी दिसेल सर याच्यामध्ये, पण दोन एकर क्षेत्र असल्यामुळे काय होईल की क्षेत्रफळ वाढल्या जाईल. आपण सगळीकडे आज जवळजवळ सगळीकडे ऐकलं की कलेक्टर साहेबांचे क्षेत्रफळ वाढावं अशी चर्चा आहे, हे व्हावं ते व्हावं, पण हे कधी होईल की प्रत्यक्षात त्या शेतकऱ्याच्या अडचणी समजून घेतल्याच्या नंतर. आणि सर ई जी एसचे पैसे आणि आपल्या रेशीम कार्यालयाचे पैसे आहेत, तर ते शेतकऱ्याचे काय दोन दोन वर्ष झाले शेड होऊन शेतकरी म्हणतात पैसे नाहीत, आणि ज्याचे पैसे नाही पडले ते दहा जणांना सांगतात की बाबा याच्यात करून काय फायदा नाही, पैसे नाहीत. तर ते जर सर थोडं आपलं वेळेत, बाकीच्या डिपार्टमेंटला भरपूर पैसे ते वेळेत मिळतात, फक्त आपल्याकडंच कानाडोळा केल्या जाते. जर आमच्यामार्फत शेतकऱ्यामार्फत काय जर आमदार साहेबाकडे निवेदन द्यायचे असतील मंत्रालय लेवलला तर ते आम्ही काम करू. आता इथं जवळजवळ आम्ही चारही तालुक्याचे शेतकरी आहोत, तर आमच्याकडे तीन आमदार आहेत, तिन्ही आमदाराला आम्ही निवेदन देऊन मंत्रालयात पाठपुरावा करू शकतो. त्या पद्धतीनं जवळजवळ होतंय आणि शेतकरी पण चांगल्या पद्धतीचं उत्पादन घ्यायलेत, संपर्कात आहेत. शेतकऱ्यांना शेतकऱ्याकडूनच शेतकरी तयार होतात, ही एक खरी गोष्ट आहे. असं किती जरी जाऊन सांगितलं नाही होत, पण ज्यावेळेस शेतकरी पण एक मेसेज होते की बाबा चांगलं उत्पादन होते. आता श्रीधररावनं सांगितलं की मी महिना कमी येतो, ही खरी कंडिशन आहे. त्या माणसाचा जेव्हा हिशोब पाहतो ना आपण, तेव्हा कोणी शंभर टक्के छाती ठोकपणे सांगू शकते की माणूस एवढा कमी येतोय. सुरेश रावचा इतिहास आहे, आंबेकर काकाचा आहे, विशाल सरचा आहे. विशाल सरनं किस्सा सांगितला नाही, तर सांगितलं की मी ऐकला नाही. ते एका इंग्लिश स्कूलवर होते सर, त्या इंग्लिश स्कूलला माझी मुलगी होती आणि पॅरेंट्स मिटिंगला ती मला नोटीस द्यायची की तुम्ही का येत नाहीत, आणि यांची नेमकी नोटीस यायची पॅरेंट्स मिटिंगची, आणि त्या दिवशी माझं वाटप असायचं. म्हणजे असं दोन महिने झालं, तिसऱ्या महिन्यात ती एका दिवशी कंटाळून आली, म्हणले तुम्हाला तुमची मुलगी ठेवायची नसेल तर तुम्ही घेऊन जा, तुम्हाला येणं होत नसेल, तुम्ही अडचणी समजून घेत नाहीत. आता मी म्हणलं मीच दहावीपर्यंत काही सिरियस शिकलो नाही, त्याच्यामुळे पहिलीच्या मुलीवर कुठे लक्ष द्या. त्या बाबतीत झालं. मग सर सोबत चर्चा झाली, सर मला इथून पुढे होणार नाही, मग तुम्ही काय करता शेतकरी म्हणजे तुमच्याकडे कसा वेळ नाही, शेतकरी तरी रिकामे असतात. मग आम्ही घरी थांबलो, सरला शेताकडे घेऊन आलो आणि घेऊन येता येता सरला विचारलं, सर इंग्लिश स्कूलला महिना किती भेटते? सरना सांगितलं एक्स वाय झेड भेटते. मी म्हणलं सर तुम्ही काय करा, आता एवढं वर्ष कंप्लीट करा आणि तुमची शेती बी तुम्हाला सरनं सांगितलं इंग्लिश स्कूलच्या बाजूला आहे, म्हणलं सोडून द्या, आपण रेशीम शेती करू सर, तुम्ही चांगला महिना कमी सर. सरने तेव्हापासून माझं ऐकलं. आता ते दोघे रेशीम रत्न आहेत सर, एक नाही. त्यांची मिसेस पण चांगलं मार्गदर्शन करतात
ते पतसंस्थेचे होते का यांची जोडी सव्वीस जानेवारी.
आणि आपल्या जिल्ह्याचं पतसंचालनामध्ये नंबर एक पण आला होता. पालकमंत्री साहेबांनी आवर्जून विचारलं होतं, खासदार साहेबांनी रेशीमचं. तसं सर खूप मोठा सोर्स आहे आमच्या जिल्ह्याला, पण ह्या थोड्या थोड्या गोष्टीच्या कारणामुळं रेशीम थोडं मागं पडतंय. तुम्ही आमच्या ह्या अडचणीत आज तुम्ही आमच्यापर्यंत आलेत, आम्ही हक्कानं मानतोय आणि त्याचा पाठपुरावा होईल याची मला शाश्वती, कारण मी आत्तापासूनचा अनुभव आहे. तुमच्याकडे आम्ही जे जे मागितलंय ते आम्हाला खात्रीशीर मिळालंय. शेतकऱ्याचा आता प्रश्न होता की आमचे पैसे राहिलेत मस्त याचे शेडचे, तर मी त्यांना म्हणलं की सरकार आपण मांडल्यावर क्लिअर होऊन जाईल.
उद्या कलेक्टर साहेबांकडून भेट आहे.
आणि सर ते दोन एकरचा प्रस्ताव आवर्जून करा. मी मागच्या कार्यक्रमामध्ये माचेवाड साहेबाला पण सांगितलं होतं, माचेवाड साहेब सक्रिय होते, त्यांनी एस्टिमेट सांगितलं होतं की आम्हाला करून द्या म्हणून, दे म्हणून.
तुमच्या उद्या अर्ज.
आता इथं आपले पी टी ओ आहेत, दोन एकरचं उद्या एस्टिमेट तयार ठेवा. जर कलेक्टर साहेबांना मागितलं तर तिथं लगेच साहेबांनी सांगितल्यावर ते मागतात. कलेक्टर साहेब इच्छुक आहेत सर रेशीम इथं वाढवायसाठी पण. आणि आम्हाला एक नशीब आहे, इथं आलेल्या प्रत्येक कलेक्टरला वाटतं की हिंगोलीमध्ये रेशीम वाढलं पाहिजे. काय दुष्काळी म्हणून म्हणतात का लय मागासलेला म्हणून म्हणतात ते कळत नाही, का चांगला म्हणजे उत्साही शेतकऱ्याचा जिल्हा आहे म्हणून म्हणतात ते समजत नाही. एवढं बोलतो मी, थांबतो. धन्यवाद.